तर नमस्कार, उद्या 7 तारीख म्हणजे उद्याला 3 खेळ आहेत. बघा, बैलगाडी शर्यत इनामी shankarpat मौजा वायगाव चोरटी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. बघा, पहिला खेळ शिवशक्ती ग्रुप विलास तोंडरे, राहणार गुंजपार, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा विरुद्ध श्री गजानन अंबादास कांबळी, राहणार जोगीसाखरा, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली. बैलजोडीचा खेळ दिनांक 7/11/2025 म्हणजे उद्याला म्हणजे शुक्रवारला होणार आहे. सिग्नल टॉस होणार आहे, तरी सर्वांनी नोंद घ्यावी. आपण खेळ उद्याला लागलेला आहे. पुन्हा एकदा बघा, शिवशक्ती ग्रुप विलास तोंडरे, राहणार गुंजेपार, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा विरुद्ध श्री गजानन अंबादास कांबळे, राहणार जोगीसाखरा, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली. बैलजोडीचा खेळ दिनांक 7/11/2025 रोज शुक्रवार हा खेळ होणार आहे. सिग्नल टॉस होणार आहे, तरी सर्वांनी नोंद घ्यावी. पुन्हा एक खेळ बघूया कोणता आहे, तर 2 खेळ आहेत पुन्हा. त्याच्यानंतर बघा, दुसरा खेळ बैलगाडी शर्यत इनामी shankarpat मौजा वायगाव चोरटी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. श्री हिमांशू पत्रे, रामपुरी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर विरुद्ध श्री तन्मय सचिन खोब्रागडे, राहणार मांगली, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. बैलजोडीचा खेळ दिनांक 7/11/2025 रोज शुक्रवारला सिग्नल टॉस होणार आहे. सिग्नल टॉस होणार आहे, तरी सर्वांनी नोंद घ्यावी. आणि तुम्हाला खाली लिहिलं असेल की कोणत्या बैलावर होणार आहे, तिथं लिहिलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. तर बघा, उद्याचा खेळ आहे बैलगाडा शर्यत इनामी shankarpat मौजा वायगाव चोरटी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. श्री हिमांशू पत्रे, रामपुरी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर विरुद्ध तन्मय सचिन खोब्रागडे, राहणार मांगली, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. बैलजोडीचा खेळ दिनांक 7/11/2025 शुक्रवारला होणार आहे. सिग्नल टॉस होणार आहे, तरी सर्वांनी नोंद घ्या. हॅलो, त्याच्यानंतरचा खेळ बघा, बैलगाड्या शर्यत इनामी shankarpat मौजा वायगाव चोरटी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. त्याच्यानंतर खेळ बघा, जिग्नेश संजय तलमले, राहणार नागतरोली, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर विरुद्ध श्री लखन उहाके, मुक्काम मोगरा, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. बैलजोडीचा खेळ दिनांक 7/11/2025 रोज शुक्रवारला होणार आहे, 3 वाजता होणार आहे आणि हा खेळ 1800 फुटावर होणार आहे. सिग्नल टॉस होणार आहे, तरी सर्वांनी नोंद घ्यावी. बघा, हा वाला खेळ आहे नागपूर वर्सेस भंडारा जिल्हा. 1800 फुटावरती खेळ होणार आहे. 1800 3 वाजता होणार आहे उद्याला.
जिग्नेश संजय तलमले, राहणार नागतरोली, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर, विरुद्ध श्री लखन उहाके, मुक्काम मोगरा, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. बैलजोडीचा खेळ दिनांक 7/11/2025 रोज शुक्रवार म्हणजे उद्याला, वेळ 3 वाजता, सिग्नल टॉस होणार आहे आणि 1800 फुटावरती खेळ होणार आहे. धन्यवाद. आणि या पटाचे जर लाईव्ह व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ज्या खेळाच्या टायमावर सर्वांनी बरोबर चॅनलवरती या, कारण की तेव्हाच आपण लाईव्ह सुरू करत असतो. सबस्क्राईब करा, तेव्हाच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईबचं ऑप्शन आहे, तिथे जाऊन क्लिक करा आणि कमेंटमध्ये काही प्रश्न असतील तर विचारू शकता. धन्यवाद.